महाड तालुक्यातील पडवी पठार गावामध्ये अर्ध घर कोसळलं, घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान. कालपासून जिल्ह्यामध्ये 48 तास मुसळधार पाऊस मोठ्या प्रमाणात कोसळला. या मुसळधार पावसाचा फटका महाड शहराला तसेच ग्रामीण भागालाही मोठ्या प्रमाणात बसला आहे. ग्रामीण भागात काही ठिकाणी पूल कोसळला, वाडा कोसळला, तर पडवी पठार येथे एका घराचा अर्धा भाग कोसळून घराचे मोठे नुकसान झाले आहे. सुभद्रा रावजी शिंदे या गरीब शेतकऱ्याचे घर मुसळधार पावसामुळे कोसळल्याने या शेतकऱ्याला मोठ्या संकटाला सामोरे जावे लागणार आहे. घटनास्थळी सरपंच, पोलीस पाटील, तलाठी दाखल झाले असून पंचनामा प्रक्रिया सुरू असून लवकरात लवकर या गरीब शेतकऱ्याला मदत मिळावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.